हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सो लास्ट दोन नाही ऑलमोस्ट 3 व्हिडिओज आपले बॅक टू बॅक असे खूपच गरमागरमीचे आणि खूप मजेशीर आणि खूप एकदम रॉकिंग होते. बोंबाडचा आणि नंतर मग फेका काकूंची रूपरेखा, त्यांची जेवणगाथा, तर ते खूपच मजा आली. तुम्हाला पण खूप, मला करताना पण मजा आली आणि तुम्हाला पण ऐकताना मजा आली असेल. सो म्हटलं की आता मला पुढे पण एका गहन विषयाला हात घालायचा आहे, तर त्याच्या आधी एक असा लाईट असा थोडासा इकडचा तिकडचा पॉडकास्ट होऊन जाऊ दे. तर आजचा जो पॉडकास्ट असणार आहे त्याचाच दुसरा भाग उद्या येणार आहे. पण आज मी एक जनरल जे व्हिडिओज आहेत त्याच्यावरती रिॲक्शन देणार आहे आणि उद्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. सो आजचं पॉडकास्ट असणार आहे बरखा बिजुरीवर. तर बघा कसं असतं ना, व्लॉगरचं जीवन हे सोपं नसतं आणि व्लॉगरचं जीवन हे सगळ्यात कठीण असतं. व्लॉगरला एक्स्ट्रा मेहनत घ्यावी लागते आणि सगळ्या गोष्टी असं राहतात. तर तरी पण मी माझा प्रयत्न असतो की सगळं काही व्यवस्थित व्हावं आणि तुमच्यापर्यंत वेळेत व्हिडिओज पोचावेत. पण कधी कधी ते शक्य होत नाही, कारण इतका म्हणजे व्याप आहे कामाचा, इतक्या सगळ्या गोष्टी मी हाती घेऊन ठेवलेल्या आहेत की समजतच नाही कसं मॅनेज, म्हणजे कसा दिवस निघून जातो ते मला कळतच नाही. पण ठीक आहे, होतच असतं या सगळ्या गोष्टी, कारण त्यातनंच खूप कमाई होते, नाहीतर या पांडूच्या पगारात काय होणार आहे. तर सगळ्या गोष्टी कमाईच्या चक्करमध्ये बघा माझ्या आरोग्याची पण हेळसांड होते. पण ठीक आहे, मला पैसा महत्त्वाचा आहे, आरोग्य काय आवन जावन असतं. तर ते तुम्हाला उद्या Gossipgirl सांगेलच, सगळं काही बोलेलच ती तुमच्याशी. पण आज आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पॉडकास्टला सुरुवात करूया. तर आता आम्हाला घर बांधायचं आहे, बरेच दिवसापासून चाललं आहे मनामध्ये घर बांधायचं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता माझ्याकडे काही विषय नसला ना की मी असे काहीतरी विषय उकरून काढते आणि टायटल देण्याचं तर तुम्हाला माहितीच आहे की थंबनेलचं वगैरे कसं मी करते आणि उगाचच खोटं बिटं असं काहीतरी खोटं नाटं आणि क्लिकबेट थंबनेल, हेच माझ्या क्लासेसची पण खासियत आहे. मी क्लासेसमध्ये पण असंच करते, क्लासेसमध्ये पण लोकांना असे थंबनेल कसे बनवायचे याचं मी ट्रेनिंग देते. आता माझ्यासारखे मी अनेक अनेक असे अमिबा पैदा करत आहे आजूबाजूला. आता काय माहिती, मला अमिबा एकदम प्रिय प्राणी झालेला आहे. मला नेहमी असं काही आठवलं नाही ना की अमिबाच आठवतो. तर असं म्हणजे मला थोडक्यात हेच म्हणायचं आहे की माझ्या आजूबाजूला ना मी खूप अशी पैदाइश करते आता माझ्यासारखेच ठग लाईफ व्लॉगर्सची. तर त्यामुळे मी ते क्लासेस घेते आणि त्याच्यामध्ये मी माझ्यासारखं कसं लोकांना तोत्या बनवायचं त्याचं ट्रेनिंग देत असते. तर त्याच्यामुळे कसं आता मला सध्या हा विषय आहे, म्हटलं बरेच दिवस झाले की घराबद्दल आपण काहीच बोललो नाही आणि व्ह्यूज जर काढायचे असतील तर हे माझे 2-3 ट्रिक ठरलेले आहेत. एकतर घराबद्दल काहीतरी बोलायचं, नाहीतर स्वतःबद्दल काहीतरी बोलायचं, नाहीतर मग अगदीच काही नाही तर मग क्लासेसचं वगैरे काहीतरी काढायचं, कॉन्ट्रोवर्सी करायची. तर हेल्थविषयी वगैरे बोलायचं, तर ते एक माझा एकदम तुरुपका इक्का आहे. जेव्हा माझं काहीच चालत नाही तेव्हा मी माझ्या तब्येतीचं काहीतरी पुढे करते आणि हे सतत चालू असतं. दर 2-4 महिन्यांनी माझं चालूच असतं. तर आता म्हटलं की सध्या आपण पहिले घराचं करूया. घराचं नाव काढलं की आमचं घर आणि आम्ही आता आमच्या घरासाठी उचललेलं पहिलं पाऊल वगैरे असं असं काहीतरी टायटल दिलं की व्ह्यूज हमखास येणार, ते मला माहिती होतं, म्हणून मी तसंच काहीसं केलेलं आहे. तर मग आमचे तिथे मित्र राहतात जवळच, तर त्यांच्याकडे म्हटलं की ते बरेच दिवस बोलवत होते, त्यांचं घर झालं आहे तर बघायला या, बघायला या, बघायला या, तर होतच नव्हतं. म्हणजे झालं असतं केव्हाच, काय कामधंदे तर नसतात पांडूला, पण आम्हीच ते टाळत होतो कारण एवढं काही गरज नव्हती. एकदम बाकी कसल्या कसल्याने लोकं तोत्या बनत होते कुठल्या कुठल्या टॉपिकने, पण आता काही सुचेनासंच झालं तर म्हटलं की आता हाच टॉपिक धरूया. आता पडलेले व्ह्यूज आपल्याला गॅदर करायचे असतील, जर आपल्याला आता परत आणायचे असतील तर मग आपल्याला घराचं काहीतरी आता काढावं लागेल, म्हणून आम्ही त्यांचं घर बघायला गेलो. पण टायटल असं दिलं की आमच्या घराच्या दिशेने पहिलं पाऊल. तर खरं तर असंच म्हणजे खोटं बोलायचं, पण लोकांना कळलंच नाही पाहिजे आपण खोटं बोलतोय. त्यांना असं वाटलं पाहिजे कोणी बोललं तरी ते म्हणाले पाहिजे की काय खोटं बोलली ती, तिथं खरंच बोलली की ती गेली होती ना तिथे बघायला आणि त्यांचं पण घर होते, तर ती काहीच खोटं नाही बोलली. पण ही आडीबाजी आहे. असं तर मी काय कोणाची पण घरं, म्हणजे ती भामटी आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, हां, आमच्याच DBSची मेंबरची वहिनी आहे ना ती भामटी, तर ती पण अशीच लोकांची घरं दाखवते. पण त्याचा अर्थ असा नाही होत की तिथे जाऊन ती स्वतःच्या घरासाठी आयडिया घेत असते बरं का. तर तसंच माझं पण आहे की मी पण असंच कुठे पण फिरते, मला काही कामधंदे नसले किंवा मला काही आठवलं नाही की मी असं काहीतरी विषय काढते, ते त्या दिवसापुरतंच असतं, ते आम्हाला जायचंच असतं. पण त्याला मी असं काही ना काहीतरी कनेक्ट करते माझ्या दैनंदिन जीवनाशी, की लोकांना असं वाटायला की हे आमच्याच घराच्या दिशेने आम्ही घेतलेलं पहिलं पाऊल आहे. तर मी ते सगळं बघितलं आणि म्हणजे त्यांनी तर इमारतच उभी केली आहे. म्हणजे काय असं काय त्या घराला काय अर्थच नाही, बंगला म्हणावं की काय म्हणावं, ती बिल्डिंगच उभी करून ठेवली आहे. तर ते काय म्हणजे बरं आहे, पण घर कसं थोडं घरासारखं असावं नाही का, घरट्यासारखं असलं पाहिजे. हे काय असं म्हणजे काय ते हॉटेलच वाटत होतं, घर कमी आणि हॉटेलच जास्त. आणि मी त्यांना पण म्हणाले की बाबा हे तुम्हाला आता घर साफ आणि मेंटेन ठेवण्यासाठी कसं आता करणार, तर ते म्हणले की आम्ही ठेवू बघू असं काहीतरी बाई वगैरे. तर मी म्हणले की नाही, पण मॅडमला तर आवडणारच नाही, त्या म्हणतील की नको, त्यापेक्षा मीच करेन. अगं सगळे तुझ्यासारखे वाटले का गं बरखे तुला, हां की तुला म्हणजे अरे म्हणजे चड्डीवालीचा टोन कुठून आला मध्ये. <laughs> हां, मला हे म्हणायचं होतं की अगं बरखे तुला काय सगळे स्वतःसारखे वाटले का, हां, चिंगूस कुठची, चिंगूस मक्खी चूस. ते थोडंसं एवढंसं घर आहे ते एक दिवस दोन दिवस लोकांच्या ह्याच्यासाठी समाधानासाठी म्हणत होते लोकं एक नंबरची चिंगूस आहेस, चिंगूस आहेस, चिंगूस आहेस, तर त्यांच्या समाधानासाठी ती बाई ठेवलीस.
आणि ती बाई ठेवून नंतर तिची कारणं सांगितली, ती असंच करते, ती तसंच करते, ती सुट्ट्याच घेते, ते हाव आणि ते हाव करून तिला पळवून लावलीस. तुझं तर कोणाशीच नाही गं, तुला तू पैशासाठी आहे ना इतकी म्हणजे इतकी चिकडगुंडी आहेस ना, बिलकुल हातातनं सुटत नाही तुझ्या, तर काय तू कोणाला ठेवणार? आणि काय उगाचच म्हणजे असल्या बायकांना स्वतःच्या अंगावर घेतील, पण अजिबातच काही झालं तरी पैसा जाता कामा नये. मला मुळात कळतच नाही की एवढं काय ते, म्हणजे जर एवढा तुमचा पैसा जर तुम्हालाच लाभणार नसेल, तुम्ही तो एन्जॉयच करू शकत नसाल, त्यातनं तुम्हाला काहीच आराम, 5 पैशाचा पण आराम मिळत नसेल, तर काय फायदा असल्या पैशाचा आणि असला कमवण्याचा आणि असला मरमर मरण्याचा. इकडे कमवायचा आणि तिकडे हॉस्पिटलला घालवायचा, अंगी तर काय लागतच नाही कडकुटीच्या. आणि सगळे तुझ्यासारखे नसतात ग बाई, नुसती की काय ताईंना तर आवडणारच नाही म्हणे, ताई म्हणतील की मीच करते. नाही म्हणणार ताई, ताई म्हणतील की 2 नाही 4 बायका ठेवा, मी काहीच करणार नाही, एवढं मोठं घर बांधलं एवढं आणि त्या घरामध्ये मी मरमर मरायचं तर मग काय फायदा. त्यापेक्षा मस्तपैकी आता घर बांधलंच आहे तर मग घरामध्ये मग तसंच राजेशाही राहायला पाहिजे ना, राजेशाही घरात राजेशाही थाट, असं थोडी राजेशाही घरामध्ये कामवाली बनून राहायचं. कामवाली आहे की मालकीण, त्याच्यामुळे त्या ठेवतील. तू तुझं बघ, तू तेरा देख, फ्लॉप कुठची. आणि मला तरी असं वाटतं ना की घरामध्ये ना थोडासा असा घराचा टच असला पाहिजे, म्हणजे घर हे घरासारखं वाटलं पाहिजे. म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की अस्ताव्यस्त ठेवायचं आणि हे ते, हे माझ्या नवऱ्याचं असं लॉजिक आहे, तो कधी कधी असं म्हणतो, असं पसारा वगैरे असेल आणि आपण म्हटलं की अरे हे काय आहे, किती पसारा करून ठेवला आहे, मला असंच आवडतं, मला असंच माझ्या घरामध्ये राहिल्यासारखं वाटलं पाहिजे, हे काय एकदम स्पिक अँड स्पाइन मला असं आवडत नाही. अरे पण असं पण नाही म्हणत आहे मी एकदमच काहीतरी पसारा करून ठेवा, पण एकदमच असं काहीतरी लखलखाट, दिवसा पण आपले लाईटच चालू आणि सगळे दुनियाभरचे लाईट लावलेत आणि एकदम काय म्हणजे जे इंटिरियर वगैरे आहे त्याच्यातनं पण होमली फिलिंग नाही येत आहे, ते घर असल्यासारखं वाटतच नाही आहे, कुठेतरी हॉटेलमध्ये असल्यासारखं. असं मला म्हणायचं आहे की ठीक आहे, ते हॉटेलचं इंटिरियर वेगळं असतं, ती वाईब वेगळी असते आणि घरचं एक वेगळं असतं. आता असं झालं आहे ना की हॉटेलवाले, स्पेशली इंडियाचं म्हणते मी, भारतामध्ये हॉटेलवाले असे रुरल इंटिरियर आणि असं म्हणजे काय काय बोलतात ते, थोडासा असा विलेज स्टाईल फील देण्याचा प्रयत्न करतायत, चिऱ्याचं बांधकाम वगैरे असं. म्हणजे अगदीच तुम्ही चिऱ्याचं घर बांधा असं नाही, पण एक असा तो टच देण्याचा, होमली फील करवण्याचा प्रयत्न असतो त्यांचा इंटिरियर थ्रू. आणि वेअरॲज ज्यांचं घर आहे ते घर हॉटेलसारखं बांधायला लागले आहेत, एखादी हॉटेल रूम किंवा अख्खं हॉटेलच, म्हणजे असं सरळ चोट बिल्डिंग बांधली, असं काय मस्त असं कसं असं बंगला कसा असा टुमदार असला पाहिजे ना, की बिल्डिंगसारखा असला पाहिजे. सो पहिले तर मला तेच ते म्हणजे ठीक आहे, ते त्यांची पर्सनल चॉईस आणि त्यांना आवडलं तर आपल्याला काय म्हणा, पण ही काही आणि मुळात म्हणजे ही एवढं घर काही बांधणारच नाही आहे पहिली गोष्ट. म्हणजे कमवत असेल ही तुमच्या जीवावर आणि म्हणूनच एवढ्या उड्या तर मारते, फुशारक्या तर मारते, पण तेवढी तिची दानत नाही आहे, तेवढं ती स्वतःसाठी पण खर्च करत नाही. जी बाई स्वतःच्या आयुष्याची किंवा स्वतःच्या प्रकृतीची हेळसांड करून एक बाईसाठी पैसे वाचवते, त्या बाईचे पैसे वाचवते, तर ती एवढं कुठलं प्रशस्त आणि असं घर बांधणार आहे. आणि एवढे लाईट वगैरे, एक साधा बल्ब लावायचा जर जीवावर येत असेल हिला, ही एवढं लाईट वगैरे लावून राहणार. आणि पांडूचं तर नेहमीच आपलं रडगाणं असतं. काही झालं तर फक्त एकच डायलॉग, ही असं बोलली मला खूप वाईट वाटलं, हिच्याशी मी असं वागलो मला खूप वाईट वाटलं, हिचं मी असं केलं मला खूप वाईट वाटलं, ही मला म्हणाली की तुम्ही कधी आपलं घर होणार. प्रत्येक वेळेला ही म्हणायची, जेव्हा जेव्हा बडबड गीतं बोलायची तेव्हा तेव्हा ही म्हणायची की कधी होणार आपलं घर, कधी होणार. आणि ते ऐकून मला फारच वाईट वाटायचं. अरे तुला वाईट वाटण्याच्या पलीकडे काय होतं का? हां, आणि कोणाच्या जीवावर बोलतो रे तू? वाईट वाटायचं, वाईट वाटायचं, वाईट वाटून पण काय तिच्याच जीवावर, तिचंच काहीतरी येडा बनवून बनवून जे लोकांना कमवते ना त्याच्याच याच्यावरती. आणि असल्यांचं काय होत नसतं रे, असल्यांचं असंच असतं, जे तुमचे आलेत ना इकडून कमवायचं आणि तिकडे घालवायचं, तसंच होत असतं. त्याच्यामुळे ना ते आधी स्वतःला विचारा की आपलं कधी काय होत का नाही आहे, एवढं करून पण का नाही होत आहे. कारण का जरी लोकांना माहिती नसेल पडत, लोकांना त्याची जाणीव होत नसेल, पण तुम्हाला त्याची जाणीव आहे की तुम्ही किती सरळ मार्गी आहात आणि किती एकदम निष्पाप मनाने आणि किती एकदम काहीतरी असं लोकसेवा करत आहात आणि किती स्वतःचा फायदा बघत आहात, ते तुम्हाला स्वतःला माहिती आहे. तर ते स्वतःला विचारा आणि मग विचार करा की आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाईट वाटण्याची वेळ का येते पांडू. आणि प्रत्येक वेळेला नुसतं बघा तेव्हा बचनीचा भाऊ, बचनी 2.0 मेल व्हर्जन, काय पण झालं उगाचच येड्यासारखं हसायचं. म्हणजे सहज बोलता बोलता पण हसायचं, काही सहज विचारलं तरी हसायचं. लोक पण म्हणत असतील की काय येडाबिडा आहे का? हां, त्या दिवशी पाणीपुरीवाल्याकडे पाणीपुरी खायला गेला तिथे पण असंच, एक हम लोग को भी दो जरा भाई, हम लोग को भी देखो इधर, हम लोग भी खडे. <laughs> याच्यामध्ये हसण्यासारखं काय आहे? येडा का तू? 600 स्क्वेअर फीटमधनं एवढं मोठं घर, <laughs> हं, त्याच्यात काय हसण्या जोक आहे हा. 600 स्क्वेअर फीटमधनं एवढं मोठं घर त्या माणसाने बांधलं, हा जोक आहे, हसायचं काय आहे त्याच्यामध्ये? <laughs> लोक म्हणतात दादा हसतमुख आहे, दादा हसतमुख आहे. हसतमुख नाही आहे, हसमुख राय आहे तो, उगाचच येडा आहे, डोक्यावर परिणाम झालाय त्याच्या, म्हणून असं फक्त वेडेच लोक हसतात उगाचच, नाहीतर खूपच दुःखी येतो बरखाबरोबर, म्हणून दुःख लपवण्याचा प्रयत्न करतो हसून हसून. आणि काय माझ्यासारख्या बरखाच्या केसांवर प्रेम करणारे भरपूर आहेत. अरे वा, बरेच आशिक दिसत आहेत बरखा राणीचे. आणि ह्याला पण एकदम प्राऊड फील होतंय की अरे वा, इतने आशिक है, दिवाने है, लट्टू है.
ज्यांचा बरखरांनी केसाने गळा कापते, जे केसाने गळा कापायला उतावळे झालेत कापून घ्यायला. मैंने तो काट लिया है, तुम भी अभी कटाने के लिए तयार हो जाओ, असं या पांडूचं. आणि तिचं पण काय ते कौतुक येऊन जाऊन आपलं. मला असं वाटलं होतं की माझ्या आईला तर अजिबातच आवडणार नाही, कारण आईने एवढी मेहनतीने माझे केस वाढवले. आई म्हणाली की एवढं तुझं म्हणजे एवढं हे करून तुला एवढे चांगले केस तुझे झाले, मी लहानपणापासून त्याची काळजी घेतली आणि मग जेव्हा कापले तेव्हा मला असं वाटलं की आईला ते अजिबातच आवडणार नाही. पण तरी तिची रिॲक्शन खूपच चांगली होती, एकदमच सरप्रायझिंग रिॲक्शन होती तिची. म्हणजे मला वाटलं नव्हतं की ती एवढं इझिली ॲक्सेप्ट करेल हे सगळं गोष्टी. पण ठीक आहे, काही हरकत नाही, घरचीच खेती आहे तर आपण कधी पण ते वाढवू शकतो. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मग मी तुम्हाला तो व्हिडिओ आणेन आणि तोच माझा खरं व्हायरल गेला होता. पण तो पहिलेचा व्हिडिओ असेल तर तुम्ही तो बघू शकता, नाहीतर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तुमच्यासाठी परत ते आईला करायला लावेन. ते आई माझ्यासाठी करतच असते तेल, तर तेव्हा ती तेल बनवेल तर मी ते व्हिडिओ तुमच्यासाठी टाकेन. तर तुम्हाला जर तेल मालिश करून घ्यायची असेल आणि स्वतःला तेल लावून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला जा तेल लावत म्हणत व्हिडिओ दाखवेन तेल कसं लावायचं असतं ते. मी सगळ्यांनाच असं जा तेल लावत जा तेल लावत असं करतच असते, तर तुम्हाला पण मी तेल लावून सोडेन. तर तुम्हाला पाहिजे असल्यास तर तुम्ही मला सांगा, मग मी टाकेन तुमच्यासाठी व्हिडिओ. व्हेरी चलाक ब्रो, व्हेरी चलाक. म्हणजे Gossipgirl हे बोलणार की बाई तू एवढे 2-3 व्हिडिओ टाकलेस तर तेच तू सांगायचे ना, कशाला नवीन व्हिडिओ बनवते, तेच सांगायचे बघायला लोकांना. हां, एकदम माझ्या पॉडकास्टचं पारायण केलेलं दिसते आणि Gossipgirl कशावर काय बोलेल हे पण तुला कळलंय. पण इतकी पण शाणी नाही आहेस ग तू. तू अजून तुझे मुझे पहचाना नहीं जाना मगर पहचाना नहीं, समजली का? तुला नाही माहिती. नुसतं व्हिडिओ म्हणजे तुम्ही माझे पहिलेचे पण बघू शकता बोलून. काय व्हिडिओची लिंक कोण तुझा तात्या देणार का तुझा तो चिमकांडा भाऊ देणार? हां, व्हिडिओ बघू शकता. हिला बरोबर माहिती आहे की लोकं कुठे एवढं शोधत बसणार आणि कुठलं व्हिडिओ शोधून बघणार. एवढे तर आपलं पब्लिक एवढं हे नाही आहे मेहनती, एक नंबरचा अडाण टट्टू आहे आणि त्यांना आयतं मिळेल तितकं बरं. तर शेवटी ते हिलाच सांगणार की जाऊ दे ना ताई, तो व्हिडिओ कुठे आम्ही शोधत बसू वगैरे, तर तूच नवीन व्हिडिओ बनव, एखादा फ्रेश व्हिडिओ बनव, तसं पण बरेच दिवस झाले, तर काकू बनवतील तर आम्ही पण बघू. काकू नाही, सॉरी, आई, आई जगतमाता आहे ना ती, तिथे बसलेली असते अख्खा दिवस. हां, तर ती बनवेल, मग तोच नवीन दाखव. एवढीच जर शाणी होतीस ना तर सांगायचं होतं की मी त्या व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा कम्युनिटीला लावेन, तुम्ही जाऊन ते बघू शकता. मग ते इझी झालं असतं ना लोकांना, पण ते नाही करणार. तुम्ही फक्त माझे व्हिडिओ बघू शकता, मग कुठले व्हिडिओ बघायचे, मग कुठून शोधायचे, मग कशाला एवढी मेहनत कोण घेईल? आयतखोरांचं चॅनल आहे ते, पब्लिक पण तसलंच. पक्की शाणी धूर्त लोंबडी, हेच मी म्हणते. हे जे असं वागणं आहे ना, हे जे आडून आडून मोठी शाणी बनते ना, येड पांघरून पेडगावला जाते, त्याचेच परिणाम आहेत. हे जे भोगतेस ना ते त्याचेच परिणाम आहेत, त्याच्यावर येणारच आहे मी उद्या.
एवढी सच्ची आहेस, एवढी जर तुझी फॅमिली फॅमिली आपलं आपलं आपली माणसं आपली माती आपली माणसं आहे ना, तर मग पोरीचं नाव का नाही सांगत गं? हां शाणे, हिला ना कॉमेंट पण आली होती की ना काय ते डोस द्यायला गेली, काय ते इंजेक्शन द्यायला गेली ना मुलींना वॅक्सिन, तर तिथे नाव विचारतातच ना पेशंटचं नाव, आणि इवन पोलिओवाले पण येऊन विचारतात त्यांना, रेकॉर्ड ठेवायचा असतो तर ते येऊन विचारतात, तर त्यांना काय सांगतेस मग नाव नाव द्यावं लागतं, मग त्यांना काय हे सांगते की आम्ही हिचं नाव नाही ठेवलं, म्हणजे कागदोपत्री नाव ठेवलंच आहे ना. सगळ्यात मोठा तर जन्माचा दाखला काढला की नाही काढला अजून? हां नाही काढला तर मग तुझी कंप्लेंट केली पाहिजे. तू कसली इन्फ्लुएन्सर, एवढं महत्त्वाचं डॉक्युमेंट नाही रेडी केलं आणि लोकांना काय सांगते, कसली वाट बघते तू, काय होणार? जसं मी सांगितलं तसं काय सगळं फुकट मिळायची वाट बघते का तू? शाणी फुकटी लोंबडी चोंबडी, एकदम सही पकडे, एकदम सही पकडे. तिथे तर नाव विचारलंच असेल तर मग काय सांगितलंस तू नाव? काय नाव न देताच आली का तू तुझ्या नावाने इंजेक्शन देऊन टोचून आलीस तिला? कॉन्टेंट तर दाखवायचं आहे, पण हिला असं वाटतं की पब्लिक येणारच आहे, त्यांना तर काही लक्षात येणारच नाही. मी अशी गेली आणि मग असं झालं आणि माझ्या पिल्लूला इथे इथे टोचू केलं आणि इथे पोचू केलं आणि बोचू केलं. मोठं नुसतं अक्षरशः विकते विकते विकते, सेलिंग मस्तपैकी चाललंय आपलं, छपाई जोरदार चाललंय आपलं. एक एक रील तर फक्त नुसतं आपलं ते बाळाला घेऊनच झुल्यावर झुलत बसली आहे, नुसती हलवत बसली आहे. हा म्हणजे बाळाला असं हातात घेऊन असं हलवत बसली आहे बाळाला. माझं लल्लूल लल्लूल माझं बल्लूल बल्लूल, नाव नाही आहे ना म्हणून असंच काय काय बोलावं लागतं, लल्लूल बल्लूल. एवढी सच्ची ताई, एवढी चांगली ताई, एवढी दिलो की दिलदार ताई, तर मग का नाही नाव सांगत? एवढं काय आहे, what is in the name? एवढ्या वर्षात तुम्हाला सिरीचं तरी पूर्ण नाव माहिती आहे का? हे सिरी एवढंच माहिती आहे ना, तिचं त्याचं नाव सिरीच आहे का ते विचारा एकदा, कन्फर्म करा. आणि जेव्हापासून हिने सांगितलं आहे ना की पांडू कामावर जातो आणि मी तो पहिल्यापासूनच जात होता, पण युनिफॉर्मवर दाखवणं अलाउड नाही आहे, पहिले होतं तेव्हा दाखवायची, पण आता असं अलाउड नाही आहे, आता ते युनिफॉर्ममध्ये असताना मी त्यांचं शूट नाही घेऊ शकत. तेव्हापासनं फक्त एवढं बोललीच आणि तेव्हापासनं रोज पांडूला दाखवते युनिफॉर्मवर, रोज पांडूला दाखवते युनिफॉर्मवर. तर खरंच बाबा असा क्लॉज शोधून काढा, जर खरंच असं असेल ना तर डिपार्टमेंटला ह्याची बातमी लागलीच पाहिजे. हां, हिचा शाणपणा ना हिला नडला पाहिजे. म्हणजे सांगते काय बोलते काय, हिचं पब्लिक पण कुठल्या लेवलचं तोती आहे. हां, तो आत्ता कामाला जायला लागला, कधी बघितलं याच्यापूर्वी कधी कामाला जाताना? आणि जर हिच्या हे जे कारण सांगते त्या कारणाप्रमाणे जर तो युनिफॉर्ममध्ये असायचा म्हणून नाही दाखवायची, तर मग आता कसं दाखवते? आता काय हिच्या मनाप्रमाणे रूल चेंज होतात का? आता प्रूफ करायला दाखवते की खोटा कुठला तरी पुराणा युनिफॉर्म ठेवलाय आपला राजाबाबूने, तो घालून आपला उभा राहतो, खरा की खोटा, की कामावर जातो की काढलाय याला, कोणाला माहिती.
तो इस बात का तो पता लगाना पड़ेगा मंडळी, और जिधर इसकी ज़रूरत है उधर वो बातमी को पोहोचाना पडेगा. आणि अजून एक गोष्ट, मला असं वाटतं ना की एकूणच ह्या लोकांचा ना असा एक स्टंटबाजी असते किंवा एक कॉन्टेंट असतो किंवा असा कुठला तरी एक विषय असतो जो कॉमन असतो आणि ज्याच्यावर हे सगळे DBSवाले व्ह्यूज छापतात. मग त्याच्यामध्ये हे लोकं आपापल्या परीने काहीतरी स्टोरी कुकअप करतात, थोडीशी स्टोरी इकडे तिकडे असते, बट ऑलमोस्ट सिमिलरच गोष्टीवरती हे लोकं व्ह्यूज छापायचा, एकमेकांकडनं तेच ढापतात आणि थोडं फेरफार करून तेच आपल्या चॅनलवरती दाखवतात. प्रमोशनचा तर पाऊस पडतो, आपण ते तर बघितलंच आहे की सगळ्यांकडे एकाच टाईपचं, आता ते हिमालयाचं चाललं आहे, सगळीकडे जोरदार आपलं हिमालया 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 चाललं आहे. पण त्या व्यतिरिक्त आता एक स्टोरी अशी सगळीकडे, मी ह्या आधी चड्डीच्या व्हिडिओमध्ये ही स्टोरी बघितली होती. तिने तिच्या मैत्रिणीचं सांगितलं होतं की माझ्या मैत्रिणीचं असं, माझी फ्रेंड आहे, तिचा बऱ्याच दिवसांनी कॉल आला आणि हे सगळं मावसाड तर खूप आधीपासून करते. मावसाडच्या तर ह्या दोघी चेल्याच आहेत, त्याच्यामुळे मावसाडच्याच पावलावर पाऊल ठेवतात. आपल्याला तर माहिती आहे मावसाडचं स्टोरी टेलिंग टेक्निक्स. तर ती काय सांगायची की मला असं कोणतरी भेटलं आणि मग मला असं कोणतरी सांगितलं आणि मग मी असं ऐकलं, त्याच्यानंतर मग माझ्या मैत्रिणीचा फोन आला वगैरे. तर तशाच प्रकारच्या काहीतरी स्टोरीज ह्या दोघी पण कुकअप करतात. ही पण मावसाडचीच, म्हणजे मावसाडची हिने उलटी फिरून मावसाडच्या डांगीत गोळे घातल्या. तसंच चड्डी पण तेच करणार आहे पुढे. मावसाड उगाचच लोकांना आपली हे करते, पुढे आणते आणि स्वतःची चांगलीच वाजवून घेते. मावसाडला खूप हौस आहे तशी. तर तसंच या बरखेला पण मावसाडनेच आणलं. तर मावसाडची चेली आहे, आता मावसाडच्या एकदम अगेन्स्ट आहे, आता मावसाडचं तोंड पण बघत नाही, पण ढापत असते तिचं काय ना काय, किंवा तिचं जे काही तिच्याकडनं शिकली आहे त्याच्यामुळे तिचे जे टॅक्टिक्स आहेत ते हिच्या अंगवळणी पडलेले आहेत, त्याच्यामुळे ही पण त्याचाच अवलंब करत असते. तर हिच्या म्हणण्याप्रमाणे की एक कोणीतरी हिला DM, हां, आणि जेव्हा ह्यांना कुठली कॉमेंट दाखवायची नसते किंवा लोकं म्हणतील की ही कॉमेंट आम्ही कधीच बघितली नाही किंवा दाखवा ती कॉमेंट आलेली तर तुम्ही दाखवली का नाही, तर हे लोकं DMच्या नावावर खपवतात की यांना DM आलेला आणि यांना असं कोणीतरी दुखभरी दास्तान सांगितली आणि मग असं झालं आणि तसं झालं, आणि मग टायटल असं द्यायचं की जसं काय ह्यांच्याच बाबतीत असं काहीतरी झालं आहे. मला तर असं वाटतं ना स्पेशली या बरखीच्या बाबतीत की ही इतके निगेटिव्ह टायटल देते, इतके निगेटिव्ह टायटल देते की तीच निगेटिव्हिटी हिच्या आयुष्यामध्ये आली आहे. काही महिने गेले नाही की हिच्या घरात नाहीतर हिला स्वतःला कोणाला ना कोणाला तरी काय ना काहीतरी होतंच आणि हिची काहीतरी दुःखी स्टोरी येतेच. सो हे असं जे आडी म्हणजे हे जे आपण करतो ना, आपण जे आपण लिहितो, आपण बोलतो, तर ते कुठे ना कुठेतरी ते आपल्याला स्वतःला ते लागत असतं. तर तसाच प्रकारचं हिने काय ते टायटल दिलेलं की घरचीच माणसं शत्रू होतात आणि रोजच्या त्रासाला कंटाळून असं काय जीव द्यावासा वाटतो वगैरे असं. म्हणजे किती घाणेरडं आणि किती लो लेवलचं टायटल आहे हे, की हिला असं काय झालं, हिला कसला त्रास असं वाटून लोकं बघतील आणि त्याच्यामध्ये ही एक स्टोरी सांगणार. अशी सेम स्टोरी चड्डीने पण सांगितली होती. आणि मग त्याच्यामध्ये मग तुम्ही आता सांगा की काय केलं पाहिजे अशा स्त्रीने किंवा अशा त्या बाईने, मला काही सुचतच नाही आहे, तर तुम्ही कॉमेंट्स करा. आणि लोकं तर काय टपलेलेच असतात, तर ते तर काय कॉमेंट करतात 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 आणि काय मोठा एकदम एक्सपिरियन्स आपला शेअर करतात. ताई वाचणार, ताई ना आपल्या फायद्याशिवाय कोणाचं काही स्टोरी बिरी वाचत नाही. एकाही कॉमेंटला रिप्लाय केला तिने तुमच्या? हां, स्वतःचा रीच वाढवून घेतला. तुम्ही कमेंटचा पाऊस पाडलात आणि त्या कॉमेंट्सच्या जोरावर तिने आपल्या व्हिडिओचा चांगला अल्गोरिदममध्ये रीच वाढवून घेतला. काहीतरी असं यूट्यूबला वाटतं की अरे काहीतरी असं चांगलं हे किंवा काहीतरी इंटरेस्टिंग झालं आहे आणि लोकं एवढ्या कॉमेंट्स येत आहेत आणि मग ते व्हिडिओ सर्क्युलेट झाला पाहिजे. ही सगळी यांची तुझी ना ब्लास्टर क्लास आहे ना, ब्लास्ट करून टाकेन मी, समजलं ना? सगळे पोलखोल करून टाकेन इकडे कसं फिरतं ते. येडे वाटले काय तुला? काय वाटलं की गपचूप सगळं करशील आणि कोणालाच काय किसी को पता नहीं चलेगा? ये Gossipgirl है ना, ये जब तक है ना यहाँ पे तुम लोग की ऐसे ही बजाती रहेगी, समझी ना? बजाते रहो. इतकंच जर जेन्युइन होतं ना तर तू डिस्कशनमध्ये सहभागी व्हायचं होतं ना. एका तरी कॉमेंटला रिप्लाय केलास? एका तरी कॉमेंटमध्ये काही एंगेज झालीस? नाही. लोक आपले करतायत, ताई व्हिडिओ टाकून आपल्याला सुटलेत. कारण आता देतील की अरे मी तर बिझीच असते, मला वेळच नसतो हे सगळं करायला, फालतूगिरी करायला बरोबर वेळ असतो. मग लोकांकडे काय रिकामटेकडे आहेत का? म्हणजे तुझे असतीलच, गृहीतच धरलेस तू त्यांना. येडे नुसते येड्या राऊंड राऊंडचे कमेंट करत बसतात. हिला ढुंकून पण बघत नाही ती तुमच्या कॉमेंटकडे. अरे मी कम्युनिटी टाकते किंवा मी जेव्हा एखादी पोस्ट टाकते किंवा जिथे लोकांना इन्वॉल्व व्हायला सांगते तेव्हा एकही असं गोष्ट दाखवा जिथे मी कम्युनिकेट नाही केलं आहे किंवा मी त्यांना रिस्पॉन्ड नाही केलं आहे किंवा मी त्या ह्याच्यामध्ये स्वतः इन्वॉल्व नाही झाले आहे, मी एंगेजिंग नाही, माझी एंगेजमेंट नाही आहे त्याच्यामध्ये, असं होतच नाही. सगळ्यामध्ये जेव्हा मी त्यांना विचारते ते मला जर कमेंट करत आहेत त्यांचा वेळात वेळ काढून, तर त्या वेळेचा मी आदर करते आणि मीही त्यांना वेळात वेळ काढून रिस्पॉन्स देते. पण तुमचं काय आहे? तुम्ही काय लोकांना एकदम गृहीतच धरून टाकलं आहे, काहीतरी आपलं चांगले धंदे लावले आहेत, पूर्ण आयुष्यच क्लिकबेटवर फिरतंय तुमचं. सो फक्त तुम्ही हे जे टायटल बघा आणि त्या टायटल अकॉर्डिंगली कसे व्ह्यूज फिरतात ते बघा, तुम्हाला अंदाजा येईल की मला काय म्हणायचं आहे. आणि उद्या आपण ह्याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. उद्याचा पॉडकास्ट मिस करू नका. तर आजच्या पॉडकास्टसाठी इतकंच. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये एका इम्पॉर्टंट विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसलामा.